डाळिंबी भात बघतोय आज आपण. नेहमीप्रमाणे भात घेतलेला आहे, तांदूळ भिजवून मग घेतलेत. डाळिंब्या आहेत सोललेल्या, कढीपत्ता आहे, जिरं आहे, खोबरं आहे, ओलं मीठ आहे, गोडा मसाला, हिंग आणि थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. आणि आपला मिसळवाण्याचा डबा ज्याच्यामध्ये सगळं हळद, तिखट वगैरे असतं आणि तूप आहे. कुकर तापत ठेवला, पटकन होणार असल्यामुळे मी या ज्या रेसिपी भाताच्या दाखवते ह्या सगळ्या मी कुकरमधल्या दाखवते की जेणेकरून नोकरदार महिला किंवा आपल्याला पटकन स्वयंपाक करायचा असेल तर त्या होतील. याच रेसिपी तुम्ही नॉर्मल कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता, आपण तसंही दाखवणार आहोत. पण आत्ता मी तुम्हाला ज्या दाखवते त्या वेळ वाचवणाऱ्या आणि पटकन होणाऱ्या दाखवते. कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे, आणखीन त्याच्यामध्ये जिरं मोहरी फोडणीसाठी घातलेली आहे. आणि हा डाळिंबी भात खूप छान लागतो. श्रावणात मुद्दामून डाळिंबी भात करतात आणि एरवीसुद्धा आमच्याकडे आवडतो म्हणून केला जातो. कढीपत्ता, हिंग घातलेला आहे. हिंग किंचित डाळिंबी भाताला जास्त घालायचा, म्हणजे डाळिंब्यांचा किंचित जो उग्रपणा असतो तर तो नाही जाणवत आपल्याला. हळद घालायची आणि ह्या पण भात खूप सुंदर लागतो, टेस्टी लागतो. वन फूड मील परत छान पर्याय आहे. आणि ह्या ज्या डाळिंब्या होत्या तर ह्या घातलेल्या आहेत. डाळिंब्या एक रात्रभर आपण जे वाल असतात ते भिजत घालतो, त्याच्यानंतर मग त्याची सालं काढून डाळिंब्या आपण घेतो. ही सालंसुद्धा पटकन काढायची असतील तर त्या डाळिंब्या ज्या आहेत सालं काढण्यासाठीच्या त्या थोड्या वेळ जर तुम्ही गरम पाण्यामध्ये ठेवल्यात तर सालं पटकन निघतात. आणि आता आपण याच्यामध्ये ठेचा घातलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे, लसूण घातलेला नाही आहे याच्यामध्ये. हिरवी मिरची आणि कोथिंबीर असा मिक्स फिरवलेला ठेचा आहे आणि तो घातला आहे. किंचित लाल तिखट पण घातलं आहे, त्याच्यामुळे भातालाही रंग छान येतो आणि चव पण छान लागते त्याची. डाळिंबी भाताबरोबर तुम्ही टोमॅटो सूप किंवा जे मी रेसिपीज आधी पण दाखवलेल्या आहेत, आमसुलाचं सार किंवा दही असं घेऊ शकता. मी आमसुलाचं सार आणि दहीच घेणार आहे. आणि तुम्ही म्हणजे वन फूड मील हा उत्तम पर्याय आहे डाळिंबी भात याला. तुम्ही बघत असाल तर आपलं नेहमीच आहे की एक वाटी जर आपण भात घेतला असेल, तांदूळ घेतले असतील तर मग त्याला 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. गोडा मसाला घातला आहे, धना जिरा पावडर घातली. आणि नेहमी तांदूळ परतून घेण्यापेक्षा मी जर कुकरला लावायचं असेल तर आधी पाणी घालते आणि त्याला खळखळून वाफ आली की मग तांदूळ सोडते. मीठ घातलं आहे चवीप्रमाणे.
आणि तांदूळसुद्धा एक अर्धा तास आधी जर भिजत घातलेत आणि मग ते चाळणीवर उपसले तर भात छान होतो, मोकळा होतो. तर मी त्याप्रमाणेच नेहमी भात करते. आणि तुम्ही बघत असलात किंचित दालचिनी पावडर घातलेली आहे. आणि आता वरून पण मी थोडं साजूक तूप सोडलेलं आहे की जेणेकरून त्या भाताला छान फ्लेवर येतो. आता तुम्ही बघत असाल तर पाणी छान उकळलेलं आहे, त्याला आधण आलं आहे त्या फोडणीला सगळ्या. आणि आता हे जे एक वाटी तांदूळ आहेत भिजवून निथळवून घेतलेले ते मी घालते. आणि साधारण 2 ते 3 शिट्ट्या, खूप पण द्यायच्या नाही आहे, नाहीतर ते डाळिंबी अख्खी राहणार नाही, सगळं मिक्स होऊन जाईल. तर कुकरचं झाकण लावायचं आणि साधारण एक मी 3 शिट्ट्या देते. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाने 2 ते 3 शिट्ट्या द्या. आणि त्याच्यानंतर ओला नारळ आणि कोथिंबीर आणि आपला असा हा डाळिंबी भात तयार आहे. आपला चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याच्याबरोबर छान पोहा पापड, आमसुलाचं सार आणि दही घेतलेलं आहे. बघा आवडतं का तुम्हाला.